पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज उत्तर प्रदेशातील बुलंदशहरमध्ये सुमारे 19,100 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण केलं. हे प्रकल्प रेल्वे, रस्ते, तेल आणि वायू तसंच शहरी विकास आणि गृहनिर्माण यासारख्या अनेक महत्त्वाच्या क्षेत्रांशी संबंधित आहेत. शेतकऱ्यांच्या हिताला सरकारचं प्राधान्य असून डबल इंजिनच्या माध्यमातून गरीब आणि शेतकऱ्यांचं जीवनमान सुखकर करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
2017 में डबल इंजिन की सरकार बनने के बाद से यूपी में पुरानी चुनौतियों से निपटने के साथ ही आर्थिक विकास को नई गति दी है. आज का कार्यक्रम हमारी इस प्रतिबद्धता का प्रमाण है. आज भारत में दो बड़े डिफेंस कॉरिडोर पर काम चल रहा है. उनमें से एक यूपी में, पश्चिमी यूपी में बन रहा है. आज भारत में नेशनल हाईवे का तेजी से विकास हो रहा है. उसमें से अनेक पश्चिमी यूपी में बन रहे हैं. आज हम यूपी के हर हिस्से को आधुनिक एक्सप्रेसवे से कनेक्ट कर रहे हैं. भारत का पहला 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 नमो भारत ट्रेन प्रोजेक्ट पश्चिम यूपी में ही शुरू हुआ है.
कार्यक्रमादरम्यान पंतप्रधानांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून दोन स्थानकांवरून मालगाड्यांना हिरवा झेंडा दाखवून समर्पित मालवाहतूक मार्गिकेवरील नवीन खुर्जा नवीन रेवाडी दरम्यानच्या 173 किलोमीटर लांबीच्या दुहेरी विद्युतीकृत मार्गाचं राष्ट्रार्पण केलं. या कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते सुमारे 700 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या 255 किलोमीटर लांब इंडियन ऑइलच्या हुंडला गवारिया पाईपलाईनचंही उद्घाटन झालं. पंतप्रधानांनी ग्रेटर नोएडा इथल्या एकात्मिक औद्योगिक वसाहत राष्ट्राला समर्पित केली. ही वसाहत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील पीएम गतिशक्ती योजनेअंतर्गत पायाभूत सुविधा जोडणी प्रकल्पांचे एकात्मिक नियोजन आणि समन्वित अंमलबजावणी या दृष्टिकोनातून विकसित केली आहे. दरम्यान, पंतप्रधान आज संध्याकाळी जयपूरला भेट देणार आहेत.